नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा विभाग पत्रकार संघाच्या वतीने सोमवार दिनांक सहा रोजी शमनेवाडी येथील अमृत गार्डन येथे पत्रकार दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला. याप्रसंगी मावळते अध्यक्षा लीना संगपाळ यांच्या अध्यक्षतेखाली व ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शक सुभाष बदनिकाई, श्यामलिंग किल्लेदार, संतोष कामत, राजेंद्र कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीची चर्चा झाली. यावेळी संघाच्या अध्यक्षपदी मकरंद द्रविड सदलगा पुढारी यांची तर उपाध्यक्ष म्हणून वैभव खोत गळतगा पुढारी यांची तसेच कार्यदर्शी म्हणून अजित सुतार मलिकवाड सकाळ यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. याप्रसंगी नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यदर्शी यांचा सत्कार प्रमुख पाहुणे डॉक्टर गोपाळ महामुनी, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब शिंदे, ज्येष्ठ पत्रकार उदय पांगिरे व विक्रम शिंगाडे यांनी पुष्पगुच्छ देऊन केला. यावेळी नूतन अध्यक्ष मकरंद द्रविड म्हणाले, सदलगा विभाग पत्रकार संघाच्या वतीने समाज उपयोगी उपक्रम राबवून संघाच्या अभिवृद्धीसाठी सतत प्रयत्नशील राहीन, यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य सतत राहो. याप्रसंगी श्यामलिंग किल्लेदार, गजानन पाटील, विष्णू शिंगाडे, कुमार संगपाळ, तानाजी पवार, शिवाजी भोरे, अजित शिंदे, संजू कुलकर्णी, अण्णासाहेब कदम, अमर माने, तात्यासाहेब कामत, अनंत दीक्षित, अजित कांबळे, राजू संगपाळ, बाबासाहेब सदलगे आदी उपस्थित होते. अजित कांबळे यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.